मित्रांनो नमस्कार. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आजच्या भागात घडलेल्या मोठ्या ट्विस्टबद्दल बोलूया. आजच्या भागामध्ये सर्वात आधी आपण पाहतो की धैर्याचा राग अक्षरशः अनावर होतो. धैर्य अंगदला जोरात मारतो आणि त्याला प्रश्न विचारतो, पुन्हा असं करशील का? माझ्या बायकोवर डोळा ठेवायची हिंमत कोणाच्या सांगण्यावरून केलीस? धैर्याला स्पष्ट संशय असतो की या सगळ्या प्रकारामागे कोणाचा तरी हात आहे. पण अंगद लगेचच म्हणतो, नाही साहेब, यात कोणाचाही हात नाही, मी स्वतःहून हे केलं. धैर्याला ही ऐकून अजूनच चीड येते. तो म्हणतो, अरे तुझं डोकं फिरलंय का? तू स्वतःहून हे केलंस? सांग खरं कारण काय आहे? आता अंगद जेव्हा खरं बोलायला सुरुवात करतो तेवढ्यात अचानक तिथे भास्कर आणि विलास येतात आणि ते धैर्याला म्हणतात, धैर्य तू घरी जा, वहिनींना घेऊन जा, इथे अंगदला आम्ही बघतो. इथेच मित्रांनो संशय अजून वाढतो, कारण अंगद काहीतरी बोलणारच होता आणि इतक्यात हे लोक आले. धैर्य मनातल्या मनात विचार करतो, या सगळ्यामागे यांचाच तर हात नाही ना? धैर्य घरी येतो आणि भास्कर विलासला सरळ विचारतो, मला माहीत आहे तुम्हीच हे सगळं केलंय. पण भास्कर आणि विलास लगेच डिनाय करतात. भास्कर म्हणतो, मी काही केलं नाही, तू माझ्यावर शंका का घेतोस? आणि उलट तो धैर्याला समजावतो, माझ्यावर डाऊट घेणं बंद कर. पण धैर्य म्हणतो, मी कसं बंद करू, सगळं संशयास्पद दिसतंय. इथे वातावरण खूपच टेन्शन होतं आणि धैर्य रागात रूममध्ये निघून जातो. धैर्य रूममध्ये जातो आणि सावी पण त्याच्या मागे जाते. पण इथे सावीच्या मनात खूप मोठा विचार चालू असतो. ती मनात म्हणते, खरंच या सगळ्यामागे भास्कर विलासचा हात आहे का? पण तिला अजून एक शंका येते की दामिनी मॅडमच यामागे आहेत. सावीला आता हे सगळं शोधून काढायचं असतं, कारण इतका मोठा कट असू शकतो असं तिला वाटतं. पुढे आपण पाहतो की धैर्य आणि दामिनी रूममध्ये बसलेले असतात. दामिनी धैर्याला सांगते, तू अंगदला इतका मारायची गरज नव्हती, आपण शांतपणे तपास करून सत्य बाहेर काढूया. धैर्य पण म्हणतो, हो, पण मला कळलंच पाहिजे की अंगदला हे सगळं कोणी करायला सांगितलं. आणि मित्रांनो, इथेच येतो आजचा भागातला सगळ्यात मोठा ट्विस्ट. सावी अचानक तिथे येते आणि दामिनीला थेट विचारते, दामिनी मॅडम, ही सगळं तुमच्या सांगण्यावरून तर झालं नाही ना? सावी म्हणते, माझ्या मनात शंका आली आहे, कदाचित भास्कर विलास किंवा तुम्ही यात सहभागी असाल. हे ऐकून धैर्य एकदम चिडतो. तो सावीला म्हणतो, सावी, मला तुझ्याकडून एक वचन हवंय. जोपर्यंत कोर्टात निकाल लागत नाही तोपर्यंत तू माझ्या घरच्यांवर आरोप करायचा नाही. सावी थोडी भावूक होते, पण शेवटी ती धैर्याला वचन देते आणि दामिनीला या गोष्टीचा खूप आनंद होतो. तर मित्रांनो, आजचा भाग खूपच दमदार होता. धैर्याने अंगदला मारून सत्य विचारलं, भास्कर विलासची अचानक एंट्री, दामिनीवर सावीचा थेट संशय आणि धैर्याने सावीला दिलेलं कडक वचन. आता पुढच्या भागात एकच प्रश्न आहे, खरंच या सगळ्यामागे कोण आहे? दामिनी, भास्कर विलास की अजून कोणीतरी? तुम्हाला आजचा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.